विधानसभा निवडणुकीच्या रागातून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपा युवा मोर्चाच्या उपाध्यक्षाच्या घरावर हल्ला केल्याची घटना बेलापूरमधील शहाबाज गावात घडली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजय कुंभार, मंदार कोळी, प्रयाग कुंभार, कमलेश या लोकांनी कल्पेश कुंभार यांच्या घरात घुसून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या दरम्यान कल्पेश कुंभार यांच्या गणपती कारखान्यातील मूर्तींची देखील तोडफोड केली आहे आणि कल्पेश यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत कल्पेश यांनी एन आर आय पोलीस ठाण्यात तक्रार नोंद केली आहे.
अ, इलेक्शनचा राग आहे हा. इलेक्शनच्या टायमाला पण माझ्या विरोधात असेच त्यांनी व्हिडिओ वगैरे टाकल्या होत्या. आता त्यानंतर मी आज अ, सकाळी न साडेआठ वाजता झोपलो होतो बेडरूममध्ये. त्यानंतर अचानक अजय कुंभार, मंदार कोळी, प्रयाग कुंभार, अजून अ, कमलेश असे पाच जण पोरं माझ्या घरात घुसले आणि इथं चार पाच जण उभे होते. त्यांनी जेव्हा घरात घुसताना, हा माझा कारखाना आहे, कारखान्यातनं घुसत घुसत गणपतीवर लाता, गणपतीच्या मूर्त्या तोडल्या, मडकी तोडली, त्यानंतर माझी काचा तोडल्या, त्यानंतर घराचा दरवाजा तोडला, आई वडिलांना मारहाण केली, बायकोला मारहाण केली आणि मग नंतर अ, घरामध्ये आले, बाथरूमच्या खिडक्या वगैरे त्यांनी सगळ्या तोडून दिल्या आणि बायकोला पण कपडे फाडून त्यांनी मारलेला आहे. हा इलेक्शनचा राग आहे त्याच्या मनात. तेव्हापासूनच इलेक्शनच्या वेळेला पण माझी अशीच एक व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेली, काही नसताना चुकीची व्हिडिओ व्हायरल केली. आताही त्यांनी तेच केलेलं आहे आणि मला अशी धमकी पण दिली का तुला दोन दिवसात आम्ही ठार मारू, आम्ही तू तर एकटाच आहेस, आम्हाला तर तीन भाऊ आहेत, आमचा एक गेला फरक नाही पडत, पण तुला आम्ही ठार मारूनच जाणार, असे ते जाताना बोलले. आणि आईला पण, वडिलांना, माझ्या इथं जो विनेश म्हात्रे म्हणून पोरगा आहे त्याला पण खूप त्याच्या ज- अं, डोळ्यावर वगैरे मार लागलेला आहे, पोटात त्याच्या फायटी वगैरे आणि लाथा बुक्यांनी त्याला मारलेला आहे. पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्यावर एफ आय आर पण दाखल झालेला आहे, सगळी कलमं पण लावलेली आहेत. पोलिसांनी सांगितलं त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करू. अं, मी बी जे पीचा काम करतो, एक जिल्हा उपाध्यक्ष आहे युवा मोर्चाचा आणि ते तुतारीचं काम करत होते ती लोक. तेव्हापासून हा राग आहे. आत्ताच नाही, मला हे तीन महिने झाले असाच त्रास देतात. आणि फुल दारू पिऊन हातात बिअरची बॉटल घेऊन माझ्या ते बिअर तो पोटात टाकणार होता. बिअर वगैरे घेऊन ते माझ्या घरात घुसले होते. हो, ताईंनी कळवलंय. ताई बोलले जे कायद्याने होईल त्यांच्यावर कारवाई होईल, तू काळजी नको करू, पक्ष म्हणून आम्ही तुझ्या पाठीमागे सदैव उभे आहात. आणि माझ्याबरोबर एक सुनील दिवाकर म्हणून मुलगा असतो, त्यालाही रात्री साडेतीन वाजता त्यांनी बेदम मारला आहे. त्यानंतर एनसी करायला गेला तो, तर तिथं ती पोलीस स्टेशनच्या बाहेर सगळे आठ जण उभे होते. तू जर एनसी केली तर आम्ही तुला परत मारू. मग तो घाबरून परत घरी आला. त्यानंतर एक गौरव पाटील म्हणून मुलगा आहे बेलापूरचा, त्याचे पाय तुटेपर्यंत त्यांनी रॉड वगैरे मारले, त्यांची दहशत माजवतात ते. हा बेलापूर आहे का बिहारमध्ये आपण राहतो? पोलिसांना माझा सवाल आहे. आणि पोलिसांची भीतीच नाही त्यांना पहिली गोष्ट. तर पोलिसांनी यांना लवकरात लवकर अटक करावी ही माझी मागणी आहे.